तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया रत्नागिरीचे व्यापारी श्री देवळेकर शेठ यांनी लिहिलेली आठवण. सद्गुरु चरणी. माझ्या परमभाग्यानं मी पावसच्या परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या सहवासात 1954 सालापासून आलो. त्यांचं मार्गदर्शन मला सतत मिळत गेलं. त्यांच्या कृपाप्रसादानं आणि प्रेमळ कृपाकटाक्षानं मी अनेक संकटातून वाचलो. एकदा पोटदुखीनं मी अत्यवस्थ झालो. अनेक उपाय केले. कोणत्याही औषधोपचारांनी माझी पोटदुखी थांबेना. ही हकीकत स्वामींच्यापर्यंत कशी गेली कोण जाणे, पण त्यांनी एका साधकाच्या हाती उगाळून पोटावर लावण्यासाठी एक मुळी पाठवून दिली. मुळी उगाळून लेप पोटावर चोळल्याबरोबर हळूहळू पोटदुखी थांबली. माझ्या जीवावरचं दुखणं बरं झालं. त्या क्षणापासून माझ्या जीवनाची नौका मी स्वामींच्या हाती सोपवली. निर्धास्त राहिलो. पुढे आयुष्यात एक दोन जबरदस्त दुखणी सोसावी लागली. गॅसेस धरल्यामुळं एकदा मी बेशुद्ध झालो. पोट फुगलं. जीविताची आशा संपली. अशावेळी स्वामींचं स्मरण आणि त्यांनी सांगितलेले उपाय केले आणि मी बरा झालो. असाच एकदा डायरिया झाला होता प्रवासात असताना. सर्वांची घाबरगुंडी उडाली. औषधोपचारासाठी, वाहनासाठी अमाप खर्च झाला, पण त्यातून मी वाचलो ते स्वामींच्या उपायांमुळे. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळाची स्थापना झाली. त्यासाठी सभासदांना एकत्र आणून काही प्रकाशनांचं, उत्सवाचं कार्य हाती घेतलं. ते आज तागायत अव्याहत सुरू आहे. उत्सवाच्या वेळी सर्व शिधा सामग्री गोळा करणं, पैसे जमवणं हे कार्य होत गेलं. कधी काही कमी पडलं नाही, ही केवळ स्वामींची कृपा. तिसऱ्या वर्षी उत्सवासाठी 1000 मंडळी प्रसादास येतील म्हणून त्याप्रमाणे शिधा जमवून स्वयंपाक तयार केला. पंक्तीवर पंक्ती उठू लागल्या आणि काय आश्चर्य, 1500 मंडळी जेवून गेली तरी अन्न कमी पडलं नाही. आम्ही आश्चर्यानं थक्क झालो.
ही सर्व हकीकत स्वामींच्या कानी घातली तेव्हा ते हसून म्हणाले, शेटजींची व्यवस्था चोख असते. असा अधिक पान होणार हे ओळखून त्यांनी अशीच भरपूर व्यवस्था अगोदरपासून केलेली होती. या कोणत्याही अद्भुत कृतीचा ते आपल्याशी संबंध जोडू देत नसत. हा त्यांचा केवढा मोठेपणा, केवढी अनासक्त वृत्ती. स्वामींना आवडणाऱ्या काही वस्तू त्यांना आणून देऊन अर्पण कराव्या अशी माझी इच्छा. व्यापाराच्या कामामुळं मला मुंबई पुण्यास वरचेवर जावं लागे. स्वामींच्यासाठी मऊ पादत्राणं आणावी अशा उद्देशानं मी सर्वत्र हिंडलो, पण मला कुठंही ती मिळाली नाहीत. शेवटी मी मुंबईस माधव बागेत गेलो. तिथे एका दुकानात हाथरीच्या पादुका होत्या, त्या मी विकत घेतल्या आणि पावसला जाऊन स्वामींना अर्पण केल्या. मनात धाकधूक होती की अशा पादुका स्वामींना पसंत पडतात की नाही कोण जाणे. पण आश्चर्य असं की त्या पादुका पाहताच ते म्हणाले, शेटजी, अहो बरोबर अशाच पादुका मला हव्या होत्या. त्या पुढे जीर्ण झाल्यावर मी त्यांना नवा जोड आणून दिला आणि जीर्ण जोड प्रसाद म्हणून मागितला. त्यांनी त्या देण्यास बरेच आढेवेढे घेतले, पण मी आग्रहच धरला. त्यामुळं नाईलाज होऊन त्यांनी त्या माझ्या स्वाधीन केल्या आणि बजावलं, यांची पूजा करायची नाही, देवघरापाशी ठेवायच्या नाहीत. मी त्यांच्या अटी मान्य केल्या आणि त्या माझ्या घरी आणल्या. स्वामींचा प्रसाद म्हणून मी त्या जतन करून ठेवल्या आहेत. तो माझ्याजवळचा अमोल ठेवा आहे असं मी मानतो. मला प्रसन्न वाटतं. मधून मधून मी स्वामींच्या आवडत्या वस्तू म्हणजे पंचाची जोडी, आसन, शर्टचं कापड त्यांना देत असे. किमती कापड आणलं म्हणजे ते नाकारत आणि म्हणत, या देहाला एवढ्या किमती प्रावरणांची काय गरज, कमी माफक किमतीच्या वस्तू आणाव्यात. 1957 साली स्वामी स्वरूपानंद रत्नागिरीला आले होते. त्यांचा मुक्काम श्रीयुत देसाई, श्रीयुत राय परांजपे यांच्याकडे असे. त्यांची मित्रमंडळी, आप्त नातेवाईक रत्नागिरीस पुष्कळच. स्वामींच्या मुक्कामात त्यांनी काही दिवस माझ्या निवासस्थानी राहावं अशी माझी तळमळ होती. माझी विनंती त्यांनी मान्य केली आणि ते 4 दिवस माझ्याकडे माझ्या घरी राहिले. माझ्या वास्तूला त्यांच्या वास्तव्यानं पावित्र्य आलं.
या 4 दिवसात मी स्वामींच्या भक्तमंडळींना एके दिवशी स्वामींच्या पंक्तीचा लाभ घ्यावा म्हणून प्रसाद भोजनास बोलावण्याचं ठरवलं. दिवस मुकरर केला तेव्हा स्वामी म्हणाले, उद्या नको, परवा. त्याप्रमाणे 75 निमंत्रित मंडळी आली. मी शुचिर्भूत ब्राह्मण आचार्याकडून स्वयंपाक करून घेतला होता. त्या दिवशी प्रभात समय होताच स्वामी म्हणाले, आज माझ्या मातोश्रींचं श्राद्ध आहे, ते तुमच्या घरीच साजरं करू. मला आनंद झाला आणि आश्चर्यही वाटलं. माझ्या घरी श्राद्धविधी उरकण्यात त्यांना कसलाही कमीपणा वाटला नाही, उलट आनंद झाला. श्राद्धविधीनंतर प्रसाद भोजन झालं. भक्तमंडळी तृप्त झाली. स्वामींच्या पंक्तीचा लाभ आम्हा सर्व कुटुंबियांना झाला. अगदी अंत्यसमयीही त्यांनी माझी आठवण काढली होती असं मला समजलं. रत्नागिरीचे व्यापारी श्री देवळेकर शेठ यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. उद्याच्या भागात पुण्याचे श्री भाऊराव आठवले यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.